मध्ये प्रसिद्ध हॉटेल असलेल्या हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांना अपहरण व गंभीर मारण्याची धमकी. तर मित्रांनो, काय आहे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. मित्रांनो, बुधवारी सायंकाळी 6:30च्या वाजता नागेश मडके यांच्या हॉटेलसमोर एक वाहन आली आणि त्यांना सेल्फी करण्याच्या बहाण्याने जवळ बोलावले आणि त्यांना गाडीच्या खिडकीमधून आत डोकावून गाडी वेगाने पळवली आणि काच बंद करून बेदम मारहाण करण्यात आली. मित्रांनो, त्यांचे हात जे आहे ते पूर्ण मारहाण झाल्याने दुखत आहेत, खूप मारहाण केली आहे त्यांना. तर काय आहे माहिती पाहूयात पुन्हा आणखी सविस्तर. मित्रांनो, 5 किलोमीटर अंतरावर त्यांना सेल्फीच्या बहाण्याने गाडीमध्ये काच बंद करून घेऊन गेले आणि अमानुष मारहाण करून पुलावर फेकून दिले. सध्या नागेश मडके जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर मित्रांनो, अपहरणकर्त्यांनी मडके यांना तुला मारून टाकायचं, पुलावर फेकून देऊ अशा धमक्या दिल्या. अखेरीस त्यांना धाराशिवजवळील वडगाव सिद्धेश्वर येथील पुलावर फेकून दिले आणि मडके यांनी तत्काळ कुटुंबियांना फोन करून झालेला प्रसंग सांगितला. त्यानंतर त्यांना तातडीने जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. 10 जुलै रोजी झाली होती धमकीची.
नाही, आपल्या त्या टपरीपाशी एरकिटा थांबलेली होती. मग ती म्हणले, भाऊ फोटो द्या. मग आपलं समागती फोटो द्यायला गेल्यावर आतमध्ये असं केलं की त्यांनी मला काचानं पॅक केलं आणि ह्याला मारायचं म्हणूनच नेलं मला 5 किलोमीटर सिद्धेश्वर वडगावच्या पोस्टवर नेलं. इथं बुक्या घातली आणि तिथपर्यंत नेऊन ह्याला खलास करून फेकून देऊ म्हणत होते. पण त्यातल्या एका पोरामुळे सोडून दिलं मला तिथं फेकून, नाहीतर मारून टाकायचं म्हणले. ह्याला जिथं मरण जिथं मरण आणि जिथं हात तुटते नाही जी तिथून फेकून द्यायचं म्हणले, मनानं गळून पडतंय म्हणले. मलाच कळा नाही दुसरी बारी आहे. म्हणजे आज जीव जातच होता मारायचा, थोडक्यात राहिला, दोन्ही हातही झाले होती. हे आमच्या टपरीपाशी होती गाडी उभा, ती जेव्हा आलेली होती. मग तिथून फोटो द्या म्हणल्यामुळे मी गाडीत असं मुंडकं करून हात केले की काचा पॅक करून लगेच मला मारण्याच्याच उद्देशानं आलते. कारण की असं गिरायक फोटो काढा म्हणलेलं नेत नाही लांब करून 5 किलोमीटर 140च्या स्पीडनं नेलेलं आहे त्यांनी. आणि इथं बुकी घातली परत आणि ती ड्रायव्हर म्हणायचं ह्याला फेकून देऊ म्हणायचे मारून पुलात. आणि जिथं हात गळ्यात आणि तुटते आणि मरते. आता मलाच काय कारण कळणार ना, माझी दुश्मनी आहे ना काय नाही. आता गरिबीतून वरी आलेलो आहे आम्ही, कष्टानं वरी आलेलो, आम्हाला कोणी आणून दिलंय का? आज त्या दिवशी बी धमकीचा फोन आला मला आणि आज खरोखरच मारायला नेलं तर मला उचलून हॉटेलवरून उचलून नेतात. म्हणजे मला जीवाला धोका निर्माण झालेलाच आहे म्हणजे माझ्या पक्का.